आणि कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आहे ना दिसल्या का आमच्या? काय बोलती रे? तवा कुठे गेलती तू? कोण वाघीण ती? कवर शाळा समजी ती सरकारच्या. हा? आमच्या आई रक्तात थारलं गेली तेव्हा कुठं मेलती? आमच्या एवढ्या एवढ्या 3-3, 4-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळीत पडल्या तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जाग जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नादी लाग माय लाजल लागून तू. हा, तू बाई येत आमचं बी बाय आहेत. हे शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर 307 केली तो अहेर केल्यावर जमन का? आणि लयच माझ्या नादी लागली, मी तो सगळं कपाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिची आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार होईत असं. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आहेत. तिच्याकडे विभाग जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई 2 लाख साडी घालीत असल म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातली पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे. नाटकं करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का? आमच्या आईचं काय नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? एकम नाही टाकला रे, नाटक करतो. मला माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चाल येतोय मुंबईला.